जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे भक्तिसार या चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9 राजविद्या राजगुह्य योग मराठी अनुवाद संक्षिप्त स्वरूपात पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, हे अर्जुना, तुझ्यासारखा निष्ठावान श्रोता मला लाभल्यामुळं मी खूप आनंदी आहे आणि म्हणूनच मला असे वाटते की गुह्य ज्ञान आत्मसात करण्याचा अधिकारी तू आहेस. हे गुह्य ज्ञान प्राप्त केल्यानंतर मनुष्य मोक्षास प्राप्त होतो. हे ज्ञान मूळचेच सर्वांच्या हृदयामध्ये वसलेले आहे, परंतु अज्ञानामुळे मनुष्याला त्याचा विसर पडला आहे. ज्याप्रमाणे बेडूक आणि कमळ एकाच ठिकाणी चिखलात राहते, परंतु कमळातील मकरंद सेवनासाठी भुंगा हा दुरून येतो आणि मकरंदाचं सेवन करतो, परंतु बेडूक मात्र चिखल चाकतो. तसेच गाईच्या काशेमध्ये राहूनही गाईचे गोड आणि मधुर दूध चाकण्यापासून गोचीड दूर राहतो आणि अज्ञानामुळे अशुद्ध रक्त सेवन करतो. त्याचप्रमाणे मनुष्य अज्ञानामुळे पंचविषयामध्ये अडकून पडतो आणि जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतो. मात्र सद्गुरूंच्या सानिध्यात गेल्यानंतर, त्यांची मनोभावे सेवा केल्यानंतर आणि त्यांनी दिलेले आत्मबोधावर रूढ झाले असता मनुष्याच्या अंतःकरणातील षडविकार दूर होतात, मनुष्याचं अंतःकरण शुद्ध होतं आणि अशा शुद्ध अंतःकरणाने भगवंताची भक्ती केली असता त्याला आत्मिक स्वरूपाचं ज्ञान प्राप्त होतं आणि हेच ज्ञान सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे. हे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मनुष्याला सर्व चराचरामध्ये ईश्वर भरलेला आहे याची जाणीव होते. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येक अंश हा ईश्वराचा अंश आहे याची प्रचिती येते आणि अशा प्रकारचे आत्मिक ज्ञान प्राप्त झालेली व्यक्ती निश्चितच मोक्षास पोहोचते. इतर दुसऱ्या कोणत्याही मार्गाने मी कोणालाही आकलन होत नाही. एखादा म्हणेल, मी दानधर्म केले, तीर्थयात्रा केल्या, परंतु असा पोकळ मोह असणाऱ्यांना माझ्याजवळ काडी इतकी किंमत नाही. जे सद्गुरूंना शरण जातील, त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ होतील आणि आपल्या अंतःकरणातील राग, लोभ, मदमोह, मत्सर हे विकार दूर करतील आणि असे शुद्ध अंतःकरण झालेले व्यक्तींनी भगवंताचं नामस्मरण केले असता ते मला येऊन मिळतील आणि त्यांना आत्मिक स्वरूपाचं ज्ञान प्राप्त होईल आणि हेच ज्ञान सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे. निश्चितच आत्मिक स्वरूपाचे ज्ञान झालेली व्यक्ती मोक्षास प्राप्त होईल आणि हेच जीवनाचे अंतिम सत्य होय. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.